नमस्कार. श्री लोकनाथ स्वामी लिखित भूवैकुण्ठ पंढरपूर हे पुस्तक आपण वाचत आहोत. सहाव्या प्रकरणातला पुढचा भाग आज आपण वाचायला घेतो आहोत. श्री विठ्ठलाची विविध ऋतूतील विशेष अर्चना. श्री विठ्ठलाचं वर्षभरात अनेक उत्सव असतात. उत्सवांमध्ये श्रीची विशेष अशी पूजा अर्चना केली जाते. फक्त उत्सवांमध्ये नव्हे तर विविध ऋतूमध्येही त्यांची विशेष पूजा अर्चना केली जाते, त्याचं वर्णन केलं आहे. ते वर्णन तेनाली रामकृष्ण कवी प्रणीत पांडुरंग महात्म्य तेलुगू प्रबंध अध्याय 2 आणि श्लोक क्रमांक 108 ते 115 तसंच भारतीय इतिहास संशोधन मंडळाच्या स्कंद पुराणांतर्गत पांडुरंग महात्म्य अध्याय 3 श्लोक 4 ते 24मध्ये करण्यात आला आहे. विविध ऋतूनुसार विठ्ठलाला आनंद आणि आराम प्रदान करण्यासाठी करण्यात आलेल्या विशेष अर्चना बघून मनात भक्ती रुजते. वसंत ऋतू. परमेश्वर श्री विठ्ठलाची निर्मळ शुभ फुलांनी तसंच सुगंधी चंदनाने, पांढऱ्या शुभ्र वस्त्रांनी, नानाविध फळांनी, नैवेद्य खाद्यपदार्थिकांनी यथाविधी पूजा करावी. ग्रीष्म ऋतू. ग्रीष्म ऋतू श्री विठ्ठलाला दूध तूप लावून चांगलं स्नान, मारुत मल्लिका इत्यादी फुलं, कापूर वाळा चंदन आदी सुगंधित उटणे, रेशमी तसंच इतर शोभून दिसणारी वस्त्रे अर्पण करावीत. वर्षा ऋतू. वर्षा ऋतूत देखील याआधी सांगितल्याप्रमाणे विधिपूर्वक स्वच्छ पाण्याने, सुंदर 100 पाकळ्याच्या कमळांनी तसंच कुंकुम, उटी, लाल रंगाची वस्त्र, तूप लावलेले तेलात तळलेले पदार्थ, दळलेल्या पिठाचे पदार्थ, भेटवस्तू आदींनी विधिपूर्वक पूजा केल्यास आध्यात्मिक फळ मिळतं. वर्षा ऋतूच्या आगमनात श्री पांडुरंगांना विधिपूर्वक शुद्ध जलधारांनी अभिषेक करावा. लाल रंगाची सुंदर वस्त्रे अर्पण करावीत. कुंकवाचा लेप करावा. सुंदर अलंकार अर्पण करावेत. तुपाचे दिवे, धूप यांचा सुवास करून गरम तुपात शिजवलेले पक्वान्न, पिष्ट मिश्रण असे डाळ, खीर आदींचा नैवेद्य दाखवावा. शरद ऋतू. शरद ऋतूत यावेळी फुलणाऱ्या सुंदर फुलांनी पूजा, दही तसंच इतर चांगल्या द्रव्यांनी स्नान, तेलात तळलेले तसेच पुऱ्या, लाडू आणि तत्सम इतर दूध तूप वापरलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण अशी पूजा करून नमस्कार करण्याने सर्व आध्यात्मिक इच्छा पूर्ण होतात. शरद ऋतूत गाईचं दूध अधिक उपलब्ध असतं, म्हणून नवनीत दह्याने श्री विठ्ठलाला अभिषेक करावा. शुभ्र स्वच्छ वस्त्र भगवंताला अर्पण करावं. पवित्र शुभ्र सुगंधित सुंदर फुलांनी श्रींना सजवावं. या ऋतूत तेल तुपातून बनवलेले पुरी, लाडू, खंड शर्करा, तूप, दूध, दही, पंचपक्वान्नाचा भोग लावावा. यावेळी शेतात नवीन अन्नधान्य येते, म्हणूनही खूप विविध पंचपक्वान्नाचं भोजन भगवंताला करण्याचे विशेष महात्म्य आहे.
हेमंत ऋतू. हेमंत ऋतूत लाल रंगाच्या वस्त्राने कुंकुमटी लावून पूर्वी सांगितलेल्या भेटवस्तू अर्पण करून पूजा करावी. भक्तिभावाने नमस्कार करावा. गाईच्या तुपाने श्री विठ्ठलाचा अभिषेक करावा. या ऋतूत उमलणाऱ्या सुगंधित सुंदर पुष्पांच्या माळा अर्पण कराव्यात. मनोहर बहुरंगी असे लाल हिरवे वस्त्र अर्पण करावं. कुंकुम, अगरू, चंदन आदींचा शरीरावर लेप लावून धूप दीप आदींनी मंदिराला सुगंधित करावं. नवीन आणि दिव्य अन्न, जल आदी अर्पण करावं. अशा प्रकारे भक्तिपूर्वक श्रींची आराधना करावी. शिशिर ऋतू. शिशिर ऋतूत मंजिष्ठ द्रव्याने रंगवलेल्या लाल सुती वस्त्रांनी चांगल्या रत्नांचा समावेश असलेल्या उपहार वस्तूंनी पूजा करून आध्यात्मिक इच्छित गोष्टी प्राप्त होतात. परमेश्वर त्या देतो हे निःसंशय. पंचामृताने, उसाच्या रसाने, कस्तुरीने, उटण्यांनी अभिषेक स्नान घालावं. ऋतू अनुरूप वस्त्र, कुश, कुसुम, अंगरखा अर्पण करावा. अशा प्रकारे षड ऋतूंमध्ये विधिपूर्वक सेवा करावी. प्रकरण 7, गोपाळपूर. गोपाळपूर हे पंढरपुरापासून दक्षिण पूर्व दिशेला 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. गोपाळपूरचं मंदिर हे एका टेकडीवर आहे. या टेकडी अथवा पर्वताला गोपाळपूर पर्वत म्हणून संबोधतात आणि हा पर्वत म्हणजे गोवर्धन पर्वत आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. पूर्वी श्रीकृष्ण पंढरपूरला जाण्यास निघालेले पाहून गोवर्धनही निघाले. कदाचित प्रभू रागवतील म्हणून ते इथे दुसऱ्या रूपाने आले. त्यांनी भागीरथी म्हणजे चंद्रभागा आणि पुष्पावती नदीच्या संगमावरील गोपाळपूर ग्रामाला माथ्यावर धारण केलं आणि तिथेच राहिले. ही कथा स्कंदपुराणांतर्गत पांडुरंग महात्म्याच्या दुसऱ्या अध्यायात सांगितली गेली आहे. भगवंताच्या प्राकट्याआधी त्यांचे भक्त पार्षद प्रकट होतात आणि नंतर त्यांचे धाम प्रकट होते. गोपाळपुराला गेल्यावर मंदिराच्या पायथ्याशी प्रतिकात्मक यशोदेच्या दही मंथनाची जागा आहे. पूर्वेला लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे. मंदिराला खाली पायथ्यापासून मोठमोठ्या दगडी पायऱ्या आहेत. पायऱ्यांशी डाव्या बाजूला काही गायी बांधलेल्या असतात आणि तिथे त्यांना गोसेवा म्हणून चारा खाऊ घालण्याची मान्यता आहे. पायऱ्यावरून चढून गेल्यावर मंदिराचा प्रशस्त असा परिसर आहे. मंदिरात अनेक खोल्या आहेत. 3 बाजूंनी दर्शन दरवाजे आहेत. मुख्य दरवाजा भव्य आणि आकर्षक आहे. मंदिराच्या पवित्र अशा गर्भगृहात गोपाळकृष्णाची वेणू वाजवणारी अत्यंत सुंदर आणि देखणी अशी मूर्ती आहे. श्रीकृष्णाच्या दोन्ही बाजूला पंखा घेऊन उभे असलेल्या गवळणी असून खाली गाय आणि बछड्यांच्या मूर्ती आहेत. गोपाळपूर हे स्थान अत्यंत पुण्यकारक आहे. श्रीकृष्ण रुक्मिणी देवींच्या शोधाकरता गायी गोपाळांसह प्रथम या ठिकाणी आले. इथे भीमा आणि पुष्पावती या नद्यांचा संगम असल्यामुळे ही परमपवित्र अशी जागा असून गोपाळांना राहण्यासाठी फारच उत्तम आहे असं पाहून गायी गोपाळांसह श्रीकृष्ण इथे क्रीडा करू लागले. इथेही भगवंताने गोपाळांसह काला केला होता.
श्री विठ्ठल वेणू वाजवून संतुष्ट करणारे आहेत, दहीभाताची आवड असणारे आहेत, शत्रुविजयी आहेत, कामाचे नाशक असे कामरूप आहेत. भीमा आणि पुष्पावतीच्या संगमावर राहणाऱ्या गाई गोपाळांचं चित्त रंगवणारे, विटेवर उभे, भक्ताला वश होणारे, भक्तवत्सल असे पांडुरंग म्हणजे श्रीकृष्ण इथे तीन रूपांनी विराजमान आहेत. आल्हाददायक वेश असणारे, धष्टपुष्ट गायींसह गोकुळात येणारे, गायींच्या हंबरण्याने संतुष्ट होणारे, गोमाता ज्यांचे पाय चाटते आहे असे हे विठ्ठल आहेत. श्रीकृष्णाच्या त्रिभंग ललित स्वरूपाचं दर्शन घेतल्यानंतर दक्षिण पूर्व दिशेला जनाबाईचं जातं आहे. तिथे एक गुंफा आहे. जनाबाईचा संसार आहे. या जात्यावर बसून विठ्ठलाने जनाबाईबरोबर दळण दळलं होतं. इथे जनाबाईंचे अनेक अभंग लिहिले आहेत. जनाबाईंच्या गुंफेत आत अंधाऱ्या खोलीत श्री विठ्ठल आणि जनाबाईंचा अर्चा विग्रह आहे आणि इथे एक गोधडी ठेवली आहे. ती गोधडी जनाबाईची आहे अशी मान्यता आहे. श्रीकृष्ण मंदिराच्या बाजूला जे भगवान शिवाचं मंदिर आहे त्याला राजा भीष्मकाचं मंदिर असंही म्हणतात. इथे शिवलिंगाची पूजा केली जाते. राजा भीष्मक हे श्री रुक्मिणीचे वडील आहेत. मंदिराच्या प्रशस्त आवारात एका खोलीत छोट्या बाळगोपाळाचं दर्शन होतं. इथे त्यांना पाळण्यात बसवण्यात येतं आणि भक्तजन पाळणा हलवतात. गोपाळपुरात काल्याचा आणि गोकुळ अष्टमीचा उत्सव साजरा केला जातो. वैष्णवांसाठी एक महत्त्वपूर्ण सण आहे गोपाष्टमी. श्रीकृष्ण म्हणजे विठ्ठल मूळतः एक गोपाळ आहेत. भगवंत वृंदावनात गाय चारण्यासाठी जातात. तो उत्सव आजही साजरा केला जातो. श्रीकृष्णाचे गायीवर अतिशय प्रेम आहे. ते गायींना पिवळी, धवळी, मृदुंगमुखी अशा कितीतरी नावांनी हाक मारत असत. बासरीचा मधुर स्वर ऐकून गाई वासरे चारा चरण्याचे सोडून देत. गोपाष्टमीच्या शुभमुहूर्तावर नंदबाबा, उपनंदबाबा यांनी आपल्या प्रिय पुत्रांना बलराम श्रीकृष्णांना गोचारणासाठी पाठवलं. यशोदा मातेने आणि रोहिणी मातेने त्यांना नवीन वस्त्रालंकार घालून शृंगार केला. ब्राह्मणांकडून त्यांना आशीर्वाद देवविला. थोरा मोठ्यांनी आशीर्वाद दिल्यावर श्रीकृष्ण बलराम आपल्या मित्रांसमवेत गायी चारण्यासाठी वृंदावनात गेले. आपल्या गायी रानावनातून अनवाणी चालतात म्हणून भगवंतही वृंदावनाच्या भूमीतून अनवाणीच फिरत असत. केवढं हे त्यांचं गोप्रेम! आणि हाच भाव मनी धरून गोपाष्टमीचा सण साजरा होत असतो. इथे श्रीकृष्ण जन्मोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. हा उत्सव श्रावण महिन्याच्या अष्टमीला जुलै ऑगस्ट महिन्यात असतो. वैष्णव भक्तांसाठी यापेक्षा महत्त्वपूर्ण असा दुसरा उत्सव नाही. भगवंत श्रीकृष्णाचं या दिवशी या धरतीतलावर आगमन झालं. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम या दोन कार्यासाठी भगवंताचं प्राकट्य झालं.
गोपाळपुरात गोपाळ काल्याचा एक महत्त्वाचा उत्सव असतो. आषाढी कार्तिकीसाठी येणारे वारकरी गोपाळपुराला भेट देऊन गोपाळकाला घेऊनच परतीचा प्रवास करतात. काला उत्सव. अशी श्रद्धा आहे की जेव्हा रुक्मिणी प्रसन्न झाली तेव्हा भगवंतांनी उंच पर्वतावर मोठ्या उत्सवाचं आयोजन केलं. त्यात सर्व सखे भक्त आपापली शिदोरी घेऊन आले आणि याच एकत्र जेवणाच्या समारंभाला काला म्हणतात. गोपाळकाला हा उत्सव पंढरपुरात वर्षातून दोनदा साजरा केला जातो. प्रथम जून जुलै महिन्यात आषाढी पौर्णिमेला आणि ऑक्टोबर नोव्हेंबरमधील कार्तिकी पौर्णिमेला. तन मनाने सारे भाविक एकत्र होतात. विठ्ठल नामाचा, गोपाळकृष्णाचा जयघोष करतात. दिंड्या पालख्या घेऊन वारकरी इथे एकत्र येतात, कीर्तनं करतात, काला देतात, घेतात, खातात. सारे उत्सवात समरस होऊन जातात. आजही जेव्हा इथे कथेचं वाचन केलं जातं तेव्हा पोहे आणि दही एकत्र करून एकमेकांवर टाकतात. गोपाळपुरात वेगवेगळी भक्तमंडळी वेगवेगळ्या ठिकाणी आषाढी आणि कार्तिकी मंदिरात काल्याचा उत्सव साजरा करतात. दही पोह्यांनी भरलेले माठ वृक्षाच्या फांद्यांना लटकवून फोडले जातात. श्रीमद भागवताच्या कथेत दही पोह्याचा पर्वत बनवून भगवंताला अर्पण केला जातो. सर्व भक्तमंडळी याचा प्रसाद म्हणून स्वीकार करतात. काला करती संतजन सवे त्यांच्या नारायण, वाटी आपल्या निजहस्ते भाग्याचा तो पावे येथे. विष्णुपद म्हणजे कृष्णपद. विष्णुपद गोपाळपूरचाच एक भाग आहे. गोपाळपूरची टेकडी हाच गोवर्धन पर्वत असून तो चंद्रभागेच्या काठावर आहे. गोपाळपूर, विष्णुपद हे पंढरपूर क्षेत्राचे अविभाज्य घटक असून यात्रेकरूंसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण स्थळं आहेत. विष्णुपदी श्री गोपाळकृष्ण गोपाळांसह नित्य भोजन करीत असतात. गोपाळपुरात गायी चरून पाणी पाजण्याकरता चंद्रभागेवर आल्यानंतर गोपाळ आपापल्या शिदोऱ्या काढून भोजनाचा आनंद घेत असतात. त्यासमयी आपल्याला त्यातील उच्चिष्ट भाग मिळावा म्हणून कित्येक देव मत्स्याची रूपं धारण करून श्री चंद्रभागेच्या पात्रात काठावर पडलेले उच्चिष्ट भक्षण करतात. वृंदावनात सुद्धा श्रीकृष्ण आपल्या मित्रांसमवेत गायी चरण्यासाठी जात तेव्हा हे आपल्या ग्वालबाल मित्रांसमवेत थट्टा मस्करी करीत भोजनाचा आनंद घेत. वृंदावनात हे स्थान भोजनस्थळी म्हणून प्रसिद्ध आहे. इथे भगवंत खडकांमध्ये सुंदर ताटे वाट्या बनवून आपल्या मित्रांसमवेत भोजन करण्याचा अलौकिक आनंद घेत असतात. इथे दगडावर त्यांची चरणचिन्ह, गायींच्या खुराची चिन्ह, ताटवाट्यांची चिन्ह आहेत. अशा या भोजनस्थळी लीलास्थळाचं विष्णुपद हे एक प्रतीक किंवा प्रकाश आहे. या ठिकाणी 16 मोठ्या दगडी खांबांवर उभारलेला मंडप आहे. मंडप चारही बाजूनी खुला आहे. मध्यभागी शिलेवर भगवान श्रीकृष्णाच्या चरणकमळांची आणि गायींच्या खुरांची चिन्ह आहेत. मार्गशीर्ष प्रतिपदेला पांडुरंगाच्या पादुका इथे आणल्या जातात आणि मार्गशीर्ष अमावास्येला त्या पुन्हा समारंभपूर्वक विठ्ठल मंदिरात आणल्या जातात. महिनाभर इथे मोठा उत्सव असतो.
या तीर्थावर भोजन करण्याचं विशेष महात्म्य सांगितलं गेलं आहे. या विष्णुपदाचं दर्शन घेतलं असता सर्व इच्छित मनोरथ सिद्धीला जातात आणि अखेर भगवतधाम प्राप्त होतं अशी मान्यता आहे. संगम तीर्थ. संगम तीर्थ विष्णुपदानजीकच आहे. इथे भीमा आणि पुष्पावती नद्यांचा संगम आहे. पुष्पावती नदी ही यमुना नदी होय. श्रीकृष्ण यमुनेत अनेक मधुर आणि अंतरंग लीला करतात. यमुना श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय आहे. भगवान श्रीकृष्णाच्या प्रेमाने पूर्ण असल्याने यमुना श्यामवर्णाची आहे. पुष्पावती नदीची कथा. पूर्वी जेव्हा श्रीकृष्ण पंढरपूरला जायला निघाले तेव्हा यमुनेला फार दुःख झालं. तिने श्रीकृष्णाकडे प्रार्थना केली, हे प्रभो, आपण इथून गेलात तर इथे मी कशी राहू शकेन? तेव्हा श्रीकृष्णांना तिची दया आली. त्यांनी तिला आपल्यासोबत यायला सांगितलं. तेव्हा यमुना पुष्पाप्रमाणे अतिसुकुमार रूप धारण करून त्यांच्याबरोबर पंढरपूरला आली आणि गोपाळपुरात राहिली. त्या ठिकाणी ती पुष्पावती नावाने प्रसिद्ध झाली. या ठिकाणाला संगमतीर्थ नाव पडण्याचं दुसरं कारण असं की श्री विष्णूंनी या ठिकाणी संगम नावाच्या दैत्याचा वध केला आणि त्याच्या छातीवर आपलं चरण ठेवून ते उभे राहिले. आज देखील या ठिकाणी श्री विष्णूंची पावलं उमटलेली दिसतात. या ठिकाणी मोठा उत्सव करून प्रसाद सेवन इत्यादी केल्यास अत्यंत आध्यात्मिक फळाची प्राप्ती होते. हे स्थान अत्यंत पवित्र, पुण्यकारक असून अनेकविध आश्चर्यकारक गोष्टींनी युक्त आहे. वेणुतीर्थ. संगम तीर्थापासून जवळच वेणुतीर्थ आहे. वृंदावनामध्ये भगवंताने राधाराणी समवेत अनेक दिव्य लीला संपन्न केल्या. त्याचे स्मरण होऊन हे तीर्थ इथे प्रकट झालं अशी श्रद्धा आहे. इथे श्रीमती राधाराणीने श्रीकृष्णाची वेणू अर्थात बासरी पकडली म्हणून या तीर्थाला वेणुतीर्थ असं म्हणतात. भगवंताची लीला दिव्य आहे, त्यांचं स्मरणही दिव्य आहे. भगवंत ज्याचं स्मरण करतात त्या लीला आपोआपच तिथे प्रकट होतात. हे वृंदावनाच्या स्मृतीचं, आठवणीचं प्रतीक आहे. भगवंतांनी द्वारकेत आपलं अनंत ऐश्वर प्रकट केलं. 16,000 राण्या, त्यांचे महाल, सुधर्मा सभागृह, सामर्थ्यशाली यादव असं त्यांचं स्वर्गातील देवांनाही लाजवणारे ऐश्वर होतं. परंतु वृंदावनवासींच्या प्रेमात ते सदैव आसक्त होते. वृंदावनात माधुर्याची पराकाष्ठा आहे. गोपाळपूर हे पांडुरंगाच्या वृंदावनातील लीलांच्या आठवणीचं प्रतीक आहे. नारद मंदिर. स्वयंभूर नारदो शंभूकुमार कपिलो मनुः प्रल्हादो जनको भीष्मो बलिर्वैयासकिर्वयम. नारद मुनी हे 12 महाजनांपैकी एक असून त्यांना देवर्षी म्हणून ओळखलं जातं.
भारतवर्षात नारायणाचे म्हणजे श्रीकृष्णाचे आद्य उपासक म्हणून वीणाधारी नारद मुनींचा गौरव आहे. नारद मुनी आपल्या वीणेवर हे गोविंद हे गोपाळ राधिका रमण असं भजन करीत संपूर्ण विश्वात भ्रमण करतात. नारद मुनी बजाये वीणा ही वीणा स्वतः भगवंतांनी त्यांना प्रदान केली आहे. देवदत्त मीमांसा वीणाम स्वरब्रह्म विभूषितम. नारद मुनींचं शाश्वत वास्तव्य वृंदावनातील गोवर्धनाच्या पायथ्याशी असलेल्या नारदकुंड इथे असतं. याच नारद मुनींचं वास्तव्य पंढरपूर इथल्या गोपाळपूर इथेही आहे. गोपाळपूर इथल्या वैष्णवपदाजवळ पुष्पावती आणि भीमा नदीचा संगम आहे. या संगमाच्या ठिकाणी उभं राहून नारद मुनी इथे भगवंताला बाळगोपाळांसह विष्णुपदावर सहभोजन करताना पाहण्यासाठी आले असं सांगतात. या संगमाच्या ठिकाणी चंद्रभागेच्या पात्रात नारद मुनींचं वास्तव्य आहे. चंद्रभागेतलं हे स्थान भगवंतांनी त्यांना दिलं आहे. नारद मुनींचं मंदिर अतिशय रमणीय असून चारही बाजूने चंद्रभागेचं पात्र आहे. अतिशय सुंदर अशी वीणा हातात धारण केलेली पद्मासनामध्ये योगी अवस्थेत बसलेली मूर्ती आहे. निरखून पाहिल्यास आपल्याला समजतं की नारद मुनी अगदी एकाग्र होऊन एकटक पाहत आहेत. इथे नारद मुनी भगवंतांना आपल्या गोपाळासह गोपालकाल्याचा आनंद लुटताना पाहत आहेत आणि भीमा आणि पुष्पावतीच्या संगमावर त्यांच्या लीलेचं गुणगान करत उभे आहेत अशी भाविकांची श्रद्धा आहे. ब्रह्माचे मानसपुत्र असलेले नारद संकीर्तन आंदोलनाचे आद्य प्रचारक असून श्री विष्णूचे म्हणजे श्रीकृष्णाचे परमभक्त आहेत. नारद मुनी ब्रह्मचारी असून भगवंताचा शक्त्यावेश अवतार आहेत. नारद परिव्राजकाचार्य आहेत. जनकल्याणासाठी ते 14 भुवनातून भ्रमण करत असतात. संपूर्ण ब्रह्मांडात भगवंताच्या नामाचा जयघोष करत प्रचार प्रसार करतात. नारद मुनी प्रचाराची एकही संधी वाया जाऊ देत नाहीत. नारद मुनी गोष्टानंदी आहेत. ते सदैव भगवंताच्या नामलीलाचं कीर्तन करत असतात. संपूर्ण जगात भ्रमण करून ते अनेकांना परमेश्वराच्या भक्तीचा मार्ग दाखवतात. नारद मुनींचे उपदेश आध्यात्मिक जीवनात प्रगती करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. नारद मुनी पतित जीवांना भगवत भक्तीची शिकवण देऊन त्यांचा उद्धार करण्याचं कार्य निरंतर करत आहेत. असे हे देवर्षी परिव्राजकाचार्य नारद मुनी ब्रह्मदेवाच्या कुशीतून उत्पन्न झाले. ते ब्रह्माचे मानसपुत्र आहेत. ब्रह्मवैवर्त पुराणात नारद मुनींची कथा आहे. ब्रह्माने नारदांना सृष्टीचा विस्तार करण्याची आज्ञा केली तेव्हा नारद मुनी म्हणाले, अमृतापेक्षाही अधिक प्रिय श्रीकृष्ण सेवेला सोडून विषयनामक विषाला भक्षण करणारा असा मूर्ख कोण आहे?
नारदाचं असं भाषण ऐकून ब्रह्मदेवांना क्रोध आला आणि त्यांनी नारदांना शाप दिला. नारदा, माझ्या शापाने तुझे ज्ञान लोप पावेल. तू 50 स्त्रियांचा पती होशील. तू उपबर्हण गंधर्व होशील. तत्पश्चात तू दासीपुत्र होशील आणि तदोपरांत तू संतांच्या उच्चिष्ट प्रसादाने आणि त्यांच्या कृपेने माझा पुत्र म्हणून विख्यात होशील. पुढे याच उपबर्हणाचा चित्ररथ गंधर्वाच्या 50 मुलींशी विवाह झाला. एकदा पुष्कर तीर्थात उपबर्हण गंधर्व हरीचं यशोगान करत होते. हरीचं यशोगान करीत असतानाच इंद्रलोकातील अप्सरा रंभेवर तो पूर्णपणे मोहित झाला. हे पाहून ब्रह्मदेव फार क्रोधित झाले आणि तू शूद्र योनीत जन्म घेशील असा शाप दिला. उपबर्हणाने तात्काळ योगक्रियेने शरीराचा त्याग केला आणि गोपालाची पत्नी कलावतीच्या गर्भातून उत्पन्न झाला. तेच दासीपुत्र नारद होत. या जन्मात नारद मुनी कलावती दासीचे पुत्र होते. पावसाळ्यात एका ठिकाणी राहून सगळे संत चातुर्मासाचे पालन करत होते. आपल्या आईसमवेत तेही या संतांची सेवा करायचे. दासीपुत्राचा स्वभाव अत्यंत नम्र, शालीन, शांत असल्यामुळे संतांनी त्याच्यावर विशेष अनुग्रह केला आणि आपल्या वैयक्तिक सेवा प्रदान करून त्याला आपलं उच्चिष्ट खाण्याची परवानगी दिली. संतांचं उच्चिष्ट खाऊन त्या बालकाची सर्व पापं नष्ट झाली आणि संतांच्या सेवेने त्याचं हृदय हळूहळू शुद्ध होऊ लागलं. संत मुनी जशी साधना पूजन करायचे त्यात त्या बालकाला रुची उत्पन्न होत गेली. तसंच भगवंताचं नाम, लीला, कथा श्रवणात त्याला गोडी लागली. श्रद्धाळू, अनुरागी, विनयी बालकाच्या हृदयात हळूहळू भक्ती उत्पन्न झाली. चातुर्मास संपला. संत मंडळी आपापल्या गावी गेली. तो बालक फार छोटा होता. त्याची आई त्याच्यावर फार फार प्रेम करायची, त्याच्या योगक्षेमाची काळजी घ्यायची. परंतु ती एक स्त्री होती आणि त्यात दासी होती. पराधीन असल्यामुळे आपल्या मुलासाठी ती काहीसुद्धा करू शकत नसे. तरीसुद्धा आईच्या प्रेमापोटी बालक तिच्यासह राहू लागला. तो बालक 5 वर्षाचा होता. एका रात्री त्याची आई गाय धुवण्यासाठी घराबाहेर गेली असता एका सापाने तिला दंश केला आणि तिचा तिथेच मृत्यू झाला. बालकाने विचार केला, सर्व भक्तांचं मंगल करणाऱ्या भगवंताचा हा एक अनुग्रहच आहे. आणि त्यानंतर तो उत्तर दिशेला चालू लागला. मार्गात त्याला अनेक नगरे, गावे, नद्या, पर्वत लागले. मोठमोठी वने, उपवने, थंड पाण्याने भरलेले जलाशय अशा अनेक गोष्टी पार करीत करीत तो एका मोठ्या घनदाट अरण्यात आला. तिथे वड, पिंपळ, बांबू, चिंच असे अनेक मोठमोठे वृक्ष होते. ते अरण्य अगदी दाटीचे असून त्यात वाघ, सिंह, कोल्हे, साप असे अनेक हिंस्र पशु होते. ते अरण्य बघायला अतिशय भयंकर दिसत होते. चालून चालून बालकाचं शरीर आणि इंद्रिय थकून गेली. त्याला खूप तहान लागली. तिथे एक नदी होती. बालकाने नदीत स्नान केलं, आचमन केलं. त्याचा थकवा दूर झाला आणि तिथे एका पिंपळाच्या झाडाखाली आसन लावून बसला.
जसे ऋषीमुनींकडून ऐकलं होतं तसंच हृदयात राहणाऱ्या परमात्मा स्वरूपाचं मनातल्या मनात तो ध्यान करू लागला. भक्तिभावपूर्ण चित्ताने भगवंताच्या चरणकमलाचं ध्यान करताच भगवत प्राप्तीच्या उत्कट लालसेने त्याचे नेत्र अश्रूंनी भरून आले आणि हृदयात हळूहळू भगवंत प्रगट झाले. प्रेमभावनेने त्याचं हृदय पुलकित झालं. हृदय शांत आणि शीतल झालं. भगवंताचं हे रूप इतकं मनमोहक होतं की त्या बालकाला स्थिती काळ याचं भान राहिलं नाही आणि त्या सुंदर दर्शनात रममाण होत असतानाच भगवंताचं एक एक स्वरूप त्याच्या डोळ्यासमोरून नाहीसं झालं. भगवंताच्या अशा अचानक अदृश्य होण्याने बालक फार व्याकुळ झाला. त्याने त्या स्वरूपाचं दर्शन करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु कितीही प्रयत्न केला तरी हृदयात भगवंताचं दर्शन तो करू शकत नव्हता. तो अतिशय आतुर झाला. घनदाट अशा अरण्यात बालकाला प्रयत्न करताना पाहून स्वतः भगवंत अत्यंत गंभीर आणि मधुर स्वराने त्याच्या शोकाला शांत करून म्हणाले, मला खेद आहे की या जन्मात तू माझं दर्शन करू शकणार नाहीस. ज्याच्या वासना पूर्णपणे शांत झालेल्या नाहीत अशा अर्धकच्च्या योग्यांना माझं दर्शन अत्यंत दुर्लभ आहे. हे निष्पाप बालका, तुझ्या हृदयात मला प्राप्त करण्याची लालसा जागृत करण्यासाठी मी तुला एक वेळ दर्शन दिलं. आता तू हे प्राकृत मलिन शरीराला सोडून माझा पार्षद हो. मला प्राप्त करण्याचा तुझा निश्चय कधीही तुटणार नाही. आणि असं म्हणून भगवंत शांत झाले. तेव्हा बालकाने भगवंताला प्रणाम केला आणि तेव्हापासून सर्व शंका लज्जा सोडून भगवंताच्या मंगलमय मधुर नामाचं आणि लीलांचं तो कीर्तन करू लागला. आनंदाने पृथ्वीवर विहार करू लागला. आणि हा बालक म्हणजेच नारद मुनी होय. भगवंताच्या कृपेने नारद मुनींचं हृदय शुद्ध झालं, आसक्ती समाप्त झाली आणि ते श्रीकृष्ण परायण झाले. काही काळानंतर त्यांचा मृत्यू झाला आणि प्रारब्ध कर्म नष्ट झाल्यामुळे त्यांचं पंचभौतिक शरीरही नष्ट झालं. त्यांना भगवत पार्षद शरीर प्राप्त झालं. कल्पाच्या शेवटी जेव्हा ब्रह्मा समस्त सृष्टीसमवेत नारायणाच्या हृदयात प्रविष्ट झाले तेव्हा नारद मुनींनीही ब्रह्मदेवाच्या श्वासासह भगवंताच्या हृदयात प्रवेश केला. 1000 चतुर्युगाच्या समाप्तीनंतर जेव्हा ब्रह्मदेव जागे झाले आणि त्यांना सृष्टी निर्माण करण्याची इच्छा झाली तेव्हा त्यांच्या इंद्रियांद्वारा मरीच आदी ऋषी मुनींसह नारदही पुन्हा प्रकट झाले. तेव्हापासून भगवंताच्या कृपेने नारद मुनी वैकुंठात तिन्ही लोकात आत बाहेर कुठल्याही आडकाठीशिवाय भगवंतांनी दिलेल्या वीणेवर तान छेडत भगवंताच्या लीलांचं गुणगान करीत सगळीकडे विहार करतात.
एकदा भक्तिदेवी आपले दोन पुत्र ज्ञान आणि वैराग्यांसह वृंदावन येथे शोक करत बसली होती, कारण ती तर परमसुंदरी होती, परंतु तिचे दोन्ही पुत्र अत्यंत दुर्बळ आणि म्हातारे झाले होते. तेव्हा तिची भेट नारद मुनींशी झाली आणि असं होण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले, हे कलियुग आहे, हे सर्व साधनांमध्ये बाधा टाकण्याचं काम करत आहे. इथलं तप, दान, तीर्थ सगळ्यांचं सार त्याने हरण केलं आहे. सदाचार, योगमार्ग सगळं लुप्त झालं आहे. तू या वृंदावनात आहेस म्हणून नवतरुणी आहेस, परंतु या युगात ज्ञान आणि वैराग्याला कोणी वाली नाही, म्हणून त्यांची अशी अवस्था झाली आहे. तेव्हा नारद मुनी भक्तिदेवीला धीर देतात आणि म्हणतात, कलिना सदृश कोपी युगो नास्ति वरानने, तस्मिस्त्वां स्थापयिष्यामि गेहे गेहे जने जने. कलियुगासारखे दुसरे कोणतेही युग नाही. या युगात मी तुला प्रत्येकाच्या हृदयात स्थान देईन. एवढंच नव्हे तर अन्य धर्मांना बाजूला ठेवून आणि फक्त शुद्ध भक्तीच्या विषयाला समोर ठेवून जर मी या जगात तुझा प्रचार केला नाही तर मी नावाचा हरिदास नाही, अशी प्रतिज्ञा केली आणि सांगितलं की या कलियुगात ज्या जीवाला तुझ्याबद्दल आदर आहे ते पापी असतील तरी निश्चितपणे भगवान श्रीकृष्णाच्या धामात जातील, असं वचन नारद मुनींनी भक्तिदेवीला दिलं. याचाच प्रत्यय म्हणून हरे कृष्ण आंदोलनच्या निमित्ताने आज जगभर हरिनामाचा प्रचार प्रसार होत आहे. नारद मुनी ब्रह्म मध्व गौडीय संप्रदायाचे अर्थातच हरे कृष्ण आंदोलनाचे प्रमुख आचार्य आहेत. नारद मुनींचं हे वचन ऐकून भक्तिदेवीचं सारं अंग पुष्ट झालं आणि भक्तिदेवीने नारदांना त्यांच्या हृदयात सदैव राहण्याचं आणि त्यांना कधीही सोडून न जाण्याचं वचन दिलं. नारद मुनी व्यासांचे गुरु आहेत. नारद मुनींनी व्यासांना सांगितलं की जी वाणी रस, भाव, अलंकार इत्यादींनी युक्त आहे, परंतु जगताला पवित्र करणाऱ्या भगवान श्रीकृष्णाच्या यशाचं गान करत नाही, ती वाणी कावळ्यांना उच्चिष्ट अन्न खायला टाकले जाते त्या स्थानाप्रमाणे अपवित्र आहे. आणि ज्याप्रमाणे मानस सरोवरातील कमलवनातून विहार करणारे हंस साध्या पाण्याच्या डबक्यात विहार करत नाहीत, तसंच भगवंताच्या चरणारविंदांचा आश्रय घेणारे परमहंस त्यात कधीही रममाण होत नाहीत. परंतु याच्या विपरीत जे साहित्य भगवान अनंताचं नाम, यश, रूप, लीलांच्या महात्म्यांच्या वर्णनाने पूर्ण आहे, ती एक आगळी रचना आहे. ती रचना या जगातील दिशाहीन संस्कृतीतील अपवित्र जीवनात क्रांती घडवून आणणाऱ्या दिव्य शब्दांनी ओतप्रोत आहे. असे हे दिव्य साहित्य जरी अनियमित रूपाने रचलेलं असेल तरी प्रामाणिक शुद्ध लोकांकडून ते स्वीकारलं जातं, त्याचं श्रवण गायन केलं जातं.
श्रील व्यासदेवांनी 17 पुराणे रचली, महाभारताची रचना केली, तरी देखील त्यांच्या अंतःकरणात शांती नव्हती. त्यांनी याबद्दल आपले आध्यात्मिक गुरु नारदमुनी यांच्याकडे पृच्छा केली तेव्हा ते म्हणाले की ज्याने पूर्ण पुरुषोत्तम भगवान संतुष्ट होत नाहीत ते साहित्य किंवा ज्ञान अपूर्ण असतं. त्यांनी भगवंताच्या निर्मळ यशाचं गायन केलं नव्हतं म्हणून त्यांचं अंतःकरण संतुष्ट नव्हतं. अशा प्रकारे श्री नारद मुनींनी श्री व्यासदेवांना उपदेश दिला. भक्तीबरोबर वेदांग, योग, ज्योतिष, वैद्यक, संगीताचे ते आद्य आचार्य आहेत. नारद मुनींचं हरिचिंतन, स्मरण, कीर्तन हेच जीवन आहे. संपूर्ण ब्रह्मांडात भ्रमण करणाऱ्या नारद मुनींचं मुख्य स्थान वृंदावनात गोवर्धनाच्या पायथ्याशी असलेल्या नारदकुंडावर आहे. इथेच त्यांनी नारद भक्तिसूत्र हा ग्रंथ रचला. वैष्णवांसाठी नारद मुनींचा नारद पंचरात्र हा महत्त्वपूर्ण ग्रंथ असून यात भक्तिमय सेवेची विधिविधाने दिली आहेत. भीमा आणि पुष्पावती नदीच्या संगमावरील नारद मुनीच्या मंदिरात पूजा अर्चनेसाठी नावेने जावे लागतं. तिथे दररोज सकाळी नित्यपूजा होते आणि नैवेद्य अर्पण केला जातो. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.